आज अनिल आणि सुरेश अपूर्णांक लिहिलेल्या पत्त्यांची रमी खेळणार आहेत. त्यांच्याकडे एक अंश छेद चाळीस, दोन अंश छेद चाळीस, तीन अंश छेद चाळीस याप्रमाणे तयार केलेले चाळीस अपूर्णांकाचे पत्ते आहेत. त्यांना मी एक अपूर्णांक सांगणार आहे. ते पत्ते पिसून चार पत्ते हातात घेतील, उरलेले पत्ते खाली राहतील. नंतर रमीच्या खेळात खेळतात त्याप्रमाणे दोघेही खालून एक एक पान उचलतील. आता हातातील पानांवरील अपूर्णांकांच्या अंशांची बेरीज आणि खालून उचललेल्या पानावरील अपूर्णांकांच्या अंशांची बेरीज करतील. अशा प्रकारे खेळत राहतील. मी सांगितलेला अपूर्णांक तयार झाला की रमी लागली. ज्याची रमी प्रथम लागेल तो जिंकला. चला तर मग आपण त्यांचा खेळ पाहूया. मी आता अपूर्णांक सांगितला पस्तीस अंश छेद चाळीस. दोघांच्याही हातातल्या पानांची बेरीज अंश पस्तीस छेद चाळीस येत नाही. अनिलने खालून एक पान उचलले, ते आहे अंश दोन छेद चाळीस. त्याच्या हातातल्या संपूर्ण अपूर्णांकाची बेरीज करून पाहिली, ती अंश पस्तीस छेद चाळीस येत नाही. त्यामुळे त्याने ते पान खाली टाकले. अनिल आता पाहत आहे की त्याला ते पान उपयोगी आहे का. त्याने बेरीज करून पाहिले. अंश पाच छेद चाळीस अधिक अंश पंधरा छेद चाळीस अधिक अंश सात छेद चाळीस अधिक अंश आठ छेद चाळीस यांची बेरीज अंश पस्तीस छेद चाळीस होते. अनिलला एक गुण मिळाला. आता दुसरा डाव सुरू आहे. आता अपूर्णांक दिला आहे बासष्ट चाळीस अंश. सुरेशने आता दुसऱ्या डावाचे पत्ते वाटले आहेत आणि उरलेली पाने मध्ये ठेवली आहेत. त्याच्या हातातील पत्ते आणि एक एक पत्ते घेऊन बेरीज करत गेले.
अनिलने अंश पाच छेद चाळीस हा पत्ता खाली ठेवला. सुरेशने अंश एक छेद चाळीस हा पत्ता उचलला, पण बेरीज झाली नाही म्हणून पत्ता खाली ठेवला. आता अनिलने अंश तेरा छेद चाळीस हा पत्ता घेतला. त्याने बेरीज सुद्धा झाली नाही म्हणून पत्ता खाली ठेवला. सुरेशने अंश दोन छेद चाळीस हा पत्ता घेतला आणि तो पण खाली ठेवला. तोच पत्ता अनिलने घेतला, पण त्याने देखील तो खाली ठेवला. आता सुरेशने अंश चौदा छेद चाळीस हा पत्ता उचलला. पत्त्यांची बेरीज करून पाहिली आणि त्याच्या अंशांची बेरीज झाली अंश बासष्ट छेद चाळीस. त्याला खूप आनंद झाला. सुरेशचे पत्ते अंश चौदा छेद चाळीस, अंश सतरा छेद चाळीस, अंश एकतीस छेद चाळीस बरोबर अंश बासष्ट छेद चाळीस. सुरेशला एक गुण मिळाला. आता अपूर्णांक आहे अंश एकवीस छेद चाळीस. सुरेशने पत्ते वाटले आणि उरलेले मध्ये ठेवले. त्यातून सुरेशने अंश पाच छेद चाळीस हा पत्ता उचलला, पण या पत्त्यांपासून त्याची बेरीज येत नाही, त्यामुळे त्याने तो पत्ता पुन्हा खाली ठेवला. अनिलने अंश चार छेद चाळीस हा पत्ता उचलला. त्याच्या पत्त्यांबरोबर त्या पत्त्यांची बेरीज करून पाहिली आणि त्याने अंश चाळीस छेद चाळीस हा पत्ता खाली ठेवला. आता सुरेशने अंश चौतीस छेद चाळीस हा पत्ता उचलला. हा पण पत्ता मोठा आहे म्हणून तो पत्ता खाली ठेवला. आता अनिलने अंश सात छेद चाळीस हा पत्ता उचलला आणि मोठा पत्ता खाली टाकला. सुरेशने अंश बारा छेद चाळीस हा पत्ता उचलला आणि आपल्या पत्त्यांबरोबर लावून बघितला आणि त्याच्या अंशांची बेरीज जमली. सुरेशचे पत्ते अंश नऊ छेद चाळीस, अंश बारा छेद चाळीस, अंश नऊ छेद चाळीस अधिक अंश बारा छेद चाळीस बरोबर अंश एकवीस छेद चाळीस. हा डाव सुरेशने जिंकला.
आपण काय शिकलो? समच्छेद अपूर्णांकामध्ये अंशाची बेरीज करून छेद तोच ठेवला की बेरजेचा अपूर्णांक मिळतो आणि अंशाची वजाबाकी केली की वजाबाकीचा अपूर्णांक मिळतो. स्वाध्याय. खालील बेरजा करा व वजाबाक्या करा. अंश चाळीस छेद बासष्ट वजा अंश सतरा छेद बासष्ट, अंश पंधरा छेद पंचेचाळीस अधिक अंश सत्तावीस छेद पंचेचाळीस अधिक अंश पाच छेद पंचेचाळीस, अंश अठ्ठ्याण्णव छेद सदुसष्ट वजा अंश पंधरा छेद सदुसष्ट, अंश सतरा छेद पंचावन्न अधिक अंश बत्तीस छेद पंचावन्न अधिक अंश अकरा छेद पंचावन्न, अंश एकतीस छेद एकोणीस वजा अंश पंधरा छेद एकोणीस. हा खेळ एका वेळी हातातील वेगवेगळ्या पत्त्यांच्या बेरजा करून बघायचा आहे. यात सर्व पत्त्यांचे छेद समान आहेत. आता सोपे छेद घेऊन खाली दिलेला खेळ खेळा. अंश चार छेद पाच. नेहा अंश दोन छेद पाच, अंश एक छेद चार, अंश तीन छेद पाच, अंश दोन छेद चार, अंश चार छेद पाच. अनिल अंश दोन छेद पाच, अंश तीन छेद चार, अंश तीन छेद पाच, अंश एक छेद पाच, अंश एक छेद चार.